आता सविस्तर बातम्या. भाजपवाले शरद पवार साहेबांना भटकती आत्मा म्हणतात, मला नकली शिवसेना म्हणतात. यांनी माझा पक्ष चोरला, माझे चिन्ह चोरले, हे पाप मोदींनी केले. भाजपचे हिंदुत्व हे घर पेटवणारे आहे. तुमच्या आणि आमच्या हिंदुत्वात मोठा फरक आहे. सर्व उद्योग गुजरातला पळवले. मोदींचे इंजिन्स बदलायला पाहिजे, त्याला पुन्हा गुजरातला पाठवा. 10 वर्षे हे इंजिन केवळ वाफा नाही तर थापा मारत आहे. मोदी मला संपवायला निघाले होते, आता त्यांची हवा निघाली आहे. India आघाडीत पंतप्रधान पदाचे सर्व दावेदार सांगत आहेत, मात्र भाजपला एकच चेहरा जड झाला आहे. त्यामुळे त्यांनी आता नवीन चेहरा कोण ते शोधावे. जो व्यक्ती देशाला खड्ड्यात घालायला चालला अशा व्यक्तीला पुन्हा पंतप्रधान करायचे का, म्हणून त्यांना गुजरातला पाठवा. मोदींनी मला डोळा मारला, मला जनतेशी बांधिलकी आहे, मी कधीही जनतेला सोडून भाजपसोबत जाणार नाही, असा घणाघात सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर झालेल्या जाहीर सभेत शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपावर केला आहे.
आहे. आणि मग म्हणायचं आजा मेरी गाडी में बैठ जा. हे एवढे घाबरलेत, एवढे घाबरलेत, कारण त्यांना कळून चुकलेलं आहे की आता हे परत दिल्ली बघत नाहीत आणि Maharashtra तुम्हाला दिल्ली बघू देणार पण नाही. तुम्ही वेडवाकडं काही बोलताय. आम्ही कधीही तुमच्या कौटुंबिक किंवा खाजगी जीवनाबद्दल बोललो नव्हतो, बोलण्याची इच्छा पण नाहीये. पण मोदीजी, तुम्ही 2014 साली तुम्ही पंतप्रधान व्हावं ह्या पत्रावरती माझी सही घेतली होती, 19 साली घेतली, आणि काल तुम्ही जे बोललात ते मात्र मी तुम्हाला क्षमा करू शकत नाही, माझा Maharashtra तुम्हाला क्षमा करू शकणार नाही, अजिबात नाही. तुम्ही माझ्या शिवसेनेला नकली सेना म्हणालात, एवढंच नाही, तुम्ही मला बाळासाहेबांचा नकली संतान म्हणालात. नकली संतान, नकली संतान बोलताय. अहो तुम्ही तुमचा आत्मा सैतानाला विकलात की काय? मोदीजी, तुम्ही तुमचा आत्मा विकलात सैतानाला, जसं सगळं अदानीला विकलात तसं. मग कशाला थेर करताय? बाळासाहेबांचा आत्म्याला काय वाटत असेल, खरंच विचार करा. 2014 साली होय माझ्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा पाठिंबा तुम्ही तुमच्या बुडाला पंतप्रधान पदाची खुर्ची चिकटवण्यासाठी म्हणून घेतला होतात ना. मग 2014 साली ज्या दिवशी मी माझ्या तुळजाभवानीचं दर्शन घेऊन मुंबईला गेलो, नेमका त्याच दिवशी तुम्ही एकनाथ खडसेंकडनं फोन मला का करवलात की आपली युती तुटली, तोडली म्हणून? तेव्हा तर मी युती तोडली नव्हती ना. 14 साली तुम्ही युती तोडलीत. काय वाटलं असेल बाळासाहेबांच्या आत्म्याला, तो विचार नाही केला? 19 साली तुम्ही ज्या शिवसेना प्रमुखच्या खोलीमध्ये तुमचे ते दुसरे अमित शहा बाळासाहेबांची खोली म्हणजे त्याला आम्ही मंदिर मानतो. त्या खोलीमध्ये त्यांनी ठरवलं होतं, कारण मी माझ्या वडिलांना शब्द दिलाय, माझी आई वडिलांची शपथ घेऊन मी बोललोय, आई तुळजाभवानीची शपथ घेऊन मी बोललेलो आहे की मी शिवसेना प्रमुखांना शब्द दिला त्यांच्या अखेरच्या काळात की मी आपल्या शिवसेनेचा मुख्यमंत्री करून दाखवेन आणि मी तो पुन्हा करून दाखवेन. मग तो शब्द तुम्ही तोडलात, काय वाटलं असेल बाळासाहेबांच्या आत्म्याला? बरं, परवा तुमचं जे काय माझ्याबद्दलचं प्रेम उतू जात होतं की तुम्ही मला ऑपरेशनचा सल्ला दिलात, हे तर झूटच आहे म्हणा, ते सोडून द्या. आणि मग तुम्ही माझी चौकशी करत होतात, पण माझी चौकशी करताना जेव्हा मी माझ्या हातपायांची हालचाल करू शकत नव्हतो, आज तुमच्या समोर उभा आहे, ते तुमच्या सगळ्यांचं प्रेम, आई वडिलांचे आशीर्वाद, आई तुळजाभवानीची कृपा म्हणून मी तुमच्या समोर उभा आहे. नाहीतर मी हलू शकत नव्हतो, खांद्यापासून पूर्णपणे माझी हालचाल बंद झाली होती. मोदीजी, त्याच वेळेला तुम्ही तुमच्या इथल्या या सगळे जे चेले चपाटे आहेत, जे आज पाव उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना पुढे करून माझ्या पक्षात गद्दारीची बीजं रोवलीत. माझा जाहीर आरोप नाही, ही माझी माहिती आहे. मग तेव्हा बाळासाहेबांच्या आत्म्याला काय वाटलं असेल याचा विचार केलात? गद्दारी करून तुम्ही चांगलं चाललेलं महाविकास आघाडीचं सरकार पाडलं, तेव्हा बाळासाहेबांच्या आत्म्याला काय वाटलं असेल? आणि म्हणून तुम्ही हिंदू हृदय सम्राटांच्या आत्म्याची चिंता करू नका. त्यांचे आशीर्वाद जर नसते ना, तर आज तुम्हाला जे गुडघ्यावरती Maharashtra ने टेकवलंय, गुडघे टेकायला लावले, ते तुम्हाला टेकायला लागले नसते. आता मुंबईमध्ये रोड शो करणार आहेत, आले ना रस्त्यावर, 4 नंतर तर पूर्णच येणार आहेत. हा माझा Maharashtra तुम्हाला रस्त्यावरती फिरवल्याशिवाय राहणार नाही. आणि आता तुम्ही जे काय तुमचं चाललंय, बरं काय वाटेल ते बोलतायत. राहुल गांधींनी म्हणे अदानी अंबानीबद्दल बोलायचं का सोडलं? आणि राहुल गांधींनी सांगायचं की अदानी आणि अंबानींकडनं टेम्पो भरून पैसे कितना माल उठाया, कितना माल उठाया. मोदी जी आप तो प्रधानमंत्री हैं, जब टेम्पो भर भर के पैसे जा रहे थे, काला धन जा रहा था, तो आपकी जो ईडी, इनकम टैक्स, सीबीआई वो क्या कर रही थी? का आमच्या गद्दाराच्या ठेल्यावरती गेले होते? जो गद्दार उभा राहिलाय त्याच्या समोर गेले होते का? त्याच्या दुकानात गेले होते काय लिंबू पाणी प्यायला? जर तुमच्याकडे माहिती होती तर धाडी का नाही टाकल्या? आणि जर काळा पैसा टेम्पो भर भरून राहुल गांधींना गेला असेल तर मग तुम्ही काळा पैसा नष्ट करण्यासाठी नोटबंदी केली होती, त्या अपयशाची नोट मोदीजी तुम्ही कबुली दिलेली आहात. तुमचं सगळंच फसलेलं आहे, सगळंच फसलंय. देवेंद्र फडणवीस जे काय सांगतात की मोदीजींच्या इंजिनाला विकासाचे डबे आहेत, अहो, विकासाचं इंजिन डबे सोडून द्या. गेले 10 वर्ष आम्ही बघतोय नुसते डबेच लागतायत, पण तुमच्या डब्याला खाली भ्रष्टाचारांची त्याचं काय करताय तुम्ही? आणि संपूर्ण देशाने आता ठरवलंय की हे आता इंजिनच बदलायचे. एक गुजरातला पाठवून ज्या वाटेने तुम्ही आमचे गद्दार तिकडे नेलेत त्याच वाटेने हे मोदीजींचं इंजिन सुद्धा गुजरातला पाठवून द्या. कारण 10 वर्ष नुसत्या वाफा नाही, नुसत्या थापा मारते थापा. आज अंबादासजी तुम्ही एक काम चांगलं केलं की आपल्या सरकारच्या काळामध्ये संभाजीनगरसाठी आपण काय केलं हे तुम्ही सगळ्यांना सांगितलं. आणि एका गोष्टीचा आज मला अभिमान आहे की शिवसेना प्रमुखांनी याच मैदानाच्या व्यासपीठावरून तुम्हाला जे वचन दिलं होतं, छत्रपती संभाजीनगर ह्या शहराचं नव्हे जिल्ह्याचं नामकरण मी करेन. मला अभिमान आहे की त्यांचा पुत्र म्हणून मुख्यमंत्री असताना ते करण्याचं भाग्य मला लाभलं. आणि काल परवाकडे कोर्टाने त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं, याचा मला अभिमान आहे. पण अजूनही विमानतळाचं नाव छत्रपती संभाजीनगर हे करू शकलेलं नाहीये. गुंठेवारीचा प्रश्न सोडवला, कचऱ्याचा सोडवला, रस्त्याचा सोडवला, पाण्याचा सोडवतोय. समांतर जलवाहिनी ती सरकारकडनं मी पाण्यासाठी मी पैसे देत होतो. आता काय झालं माहिती नाही, कारण मी मुख्यमंत्री असताना एक दोनदा येऊन स्वतः त्याची पाहणी करून गेलो होतो. आता सरकार पाडलं. आता मला सांगा, तुमच्या घरामध्ये पाणी येते? संपूर्ण मराठवाडा आज आक्रोश करतोय पाण्याच्या नावाने. दुष्काळ जवळपास दुष्काळच पडलेला आहे. पण तिकडे मोदींना लक्ष द्यायला वेळ नाही, अमित शहा तिकडे नाही जाऊ शकत. तुम्ही मला डुप्लिकेट म्हणता, नकली म्हणता, पवार साहेबांना भटकती आत्मा म्हणता, पण इकडे माझ्या शेतकऱ्यांच्या आत्मे जे तळमळतायत, जनतेच्या आत्मे तळमळतायत, पाण्यासाठी काहूर उठलंय, अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. बरं मला सांगा, तुम्ही इतक्या वेळा किती वेळा मोदींच्या सभा पाहिल्या या काळामध्ये?